संघर्ष FAST न्युज, सदैव आपल्या सेवेत.
साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत.
विरोधी पक्षाचा आमदार असताना विरोधी बाकावर बसून शहापूर तालुक्याचे महत्वाचे प्रकल्प मार्गी लावले. मग खर्डी एम I D सीचा प्रश्न असेल, एस टी स्टँड असेल, महत्वाकांक्षी भावली योजना असेल, म्हणजे शहापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा असं ज्या माणसाला वाटतंय ते आदरणीय आमदार माननीय पांडुरंग बरोरा साहेब, आणि नक्कीच ते आमदार होणार आहे. मी त्यांना सर्वकरांच्या वतीने विजयाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि बंधूंना विनंती करतो, फक्त तुमचा दोन मिनिटं वेळ घेतो. काही ज्येष्ठ व्यक्तींच्या हरिभक्त परायण जीवन जाणू पानसरे महाराज यांना विनंती करतो.
यश यश मागे सगळे ना सगळे जरा ग्रुप
चौधरी यांना विनंती करतो की बंधूंचा मग नाही ना ठाकरे गटाचे
रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
मोरया मोरया. बरोबर साहेबांचा
एक दोन तीन चार.
शहापूरच्या विकासाचा
नाही नाही त्यांचं
जा जा तुमच्या गावची यादी द्या. मग यादी दिली तर तेवढ्यांची पैसे तिथं मिळायचे, ती गाडी भाड्यात करायची आणि यांना न्यायचं, बस सामरीच नेतील.
बरोबर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बरोबर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. वाडा शहापूर विकास.
मत देईन पांडुया साईबाला ग तू तरी माणसाल, मत देईन पांडुया साईबाला ग तू तरी माणसाल. बंधू तू मत कुणाला देसी ग, बंधू तू मत कुणाला देसी, मत देईन पांडुया साईबाला ग तू तरी माणसाल, मत देईन पांडुया साईबाला ग तू तरी माणसाल.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
बरोबर साहेबांचा, महाविकास आघाडीचा. अरे कोण आला रे, कोण आला?
मान्य शरदचंद्र महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बरोबर साहेबांचा,
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, जय बरोडा साहेबांचा, बरोडा साहेबांचा.
रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय
लाग तू तरी माणसाल मत देन पांडुया साईबा लाग तू तरी माणसाल. ताई तू मत कोणाले देसी ग ताई तू मत कोणाले देसी मत
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. आता एक मिनिट थांबा ना, शूट तर मग.
मत करी बरोबर साईबा लाग तू तरी माणसाल. साईबा लाग तू तरी माणसाल मत तू तरी माणसाल मत करी पांडुरे.
दोन मिनिटात येऊ आम्ही. रेडी आहेत ना? सारखा कर अंकुश, एकदम चांगलं कर भाऊ.
शांताबाई सांगे.
म्हणून दोन नंबरचा बटन.
हॅलो. महाविकास आघाडीचा.
तुझ बरोबर पांडू बरोबर साईबा लाग तू तारी.
महातू बरोरा यांचा हात.
जे आहे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे आज पांडुरंग बरोरा तुमच्यासमोर या ठिकाणी उभा आहे. जी या ठिकाणी मला साथ हवी. आपले जे सर्वसामान्य आदिवासी, मुस्लिम, दलित आणि सर्व समाज घटकांचे जे प्रश्न आहेत ते विधानसभेत मांडण्यासाठी तुमचा हक्काचा प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी तुमचा एक एक मत महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपली निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, आता सांगायला नको, लोकसभेला तुम्ही गेलेला आहे, त्याच्यामुळे आता वरून दोन नंबरचं बटन तुतारीचं आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी आपण मला विजयी करावे एवढीच विनंती या ठिकाणी करतो, थांबतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्वांना जय भीम करतो. रामकृष्ण हरी.
साहेबांचा.